नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण I T S C भारतीय प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता दुसरी याचं पेपर सोल्युशन पाहणार आहोत. तर पहा, या आधीच्या व्हिडिओ लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पहिलीचं पेपर सोल्युशन पाहिलं, तर आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दुसरीचं पाहणार आहोत. तर पहा, यामध्ये तुम्हाला दोन पेपर आहेत, प्रत्येक पेपर शंभर गुणाचा आहे. मग पहिला पेपर आहे ज्यामध्ये मराठी आणि गणित हे दोन विषय तुम्हाला होते. तर आता आपण लगेचच प्रश्नाकडे जाऊयात. विभाग एक भाषा म्हणजेच मराठी पन्नास गुण तुम्हाला आहेत, म्हणजे पंचवीस प्रश्न तुम्हाला विचारले आहेत पन्नास गुणांसाठी. मग पहा सूचना, प्रश्न एक ते तीन साठी खालील उतारा काळजीपूर्वक वाचा व त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. उतार्याचं वाचन करूयात आपण. लोकमान्य टिळक हे महान देशभक्त होते. त्यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यात झाला. त्यांचे शिक्षण पुण्यात झाले. त्यांनी स्वातंत्र्यासाठी चळवळ उभारली. त्यासाठी त्यांनी शाळा व कॉलेज काढले. मराठा व केसरी ही वृत्तपत्रे सुरू केली. जनतेने त्यांना लोकमान्य ही पदवी दिली. तर अशा प्रकारे उतार्याचं आपल्याला वाचन करायचं आहे. तर पहा, पहिला प्रश्न काय होता, लोकमान्य टिळक यांचे शिक्षण कोठे झाले? तर पहा, पहिलाच आपल्याला उतार्यामध्ये सांगितलेलं आहे त्यांचे शिक्षण कुठे झाले, पुण्यात. त्यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यात झालेला आहे, परंतु शिक्षण कुठे झालेलं आहे, पुण्यात. पर्याय पहा, मुंबई, पुणे, रत्नागिरी का सिंधुदुर्ग? तर पुणे. दोन नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं, हेच तुमचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पहा दुसरा प्रश्न, लोकमान्य टिळकांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. तर पहा काय आहे वृत्तपत्रे, मग इथे पहा वृत्तपत्रे होतं, मासिके वृत्तपत्रे का साप्ताहिके पुस्तके, तर हे काय आहेत वृत्तपत्रे, म्हणून आपल्याला दोन नंबरच्याच पर्यायाला गोल करायचं आहे. हेच तुमचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पहा तिसरा प्रश्न काय होता, टिळकांना कोणती पदवी दिली? तर पहा जनतेने त्यांना कोणती पदवी दिली, लोकमान्य. लोकराजा, महात्मा, लोकमान्य का चाचा, तर लोकमान्य. तीन नंबरचा पर्याय बरोबर होतं. त्यानंतर पहा प्रश्न चार ते सहा साठी सूचना, इथे कविता दिली तुम्हाला, कवितेचं वाचन करायचं आहे आणि कवितेवर आधारित जे काही प्रश्न आहेत चार आणि सहा, चार पाच सहा तीन प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. कवितेचं वाचन आपण करूयात. रविवार दिवस सुट्टीचा, मिळून साऱ्यांची साऱ्यांनी खेळायचा, कुणा आवडेल लगोरी लंगडी, कोणी घालतो सुंदर फुगडी, यश किशोर समीर पीटर मिळूनही खेळती क्रिकेट छान, विटू दांडूही खेळून झाला, चमू मुलांचा दमून गेला. तर अशा प्रकारे या कवितेचं आपल्याला वाचन करायचं आहे. त्यानंतर पाहता प्रश्न, मुलांनी कधी खेळायचे ठरवले? तर पहा सुट्टीचा दिवस पाहून मुलांनी खेळायचं ठरवलंय. पर्याय वाचता, सुट्टीच्या दिवशी शाळा सुटल्या शाळेत का शाळेत गेल्यानंतर, तर सुट्टीच्या दिवशी एक नंबरचा पर्याय बरोबर होतं. सुट्टीचा दिवस कोणता, सोमवार, रविवार, मंगळवार का बुधवार? तर रविवार, दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. यश किशोर समीर पीटर कोणता खेळ खेळत आहेत? तर पहा यश किशोर समीर पीटर काय खेळत आहेत, क्रिकेट. मग पहा क्रिकेट कुठे दिलेलं आहे, खो खो, विटीदांडी, लगोरी, क्रिकेट, क्रिकेट. चार नंबरचा पर्याय इथे बरोबर होतं. त्यानंतर पहा सुसंगत वाक्याचा परिच्छेद आपल्याला पूर्ण करायचा आहे. मासा राहतो जमिनीवर, हवेत, आकाशात की पाण्यात? तर मासा कुठे राहतो, पाण्यात. चार नंबरचा पर्याय या प्रश्नाचं बरोबर होतं. ज्याने ज्याने चार नंबरच्या पर्यायाला गोल केलाय त्यांचं उत्तर हे अगदी बरोबर आहे. त्यानंतर पहा पुढील वाक्य, म्हणून याला काय म्हणतात? पाण्यामध्ये राहणाऱ्या प्राण्यांना आपण काय म्हणतो? जलचर, उभयचर, भूचर का खेचर? तर जलचर, जल म्हणजे पाणी. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे. माशांना क्या डॅश असतात? पाय, हात, केस का पर? तर माशांना पर असतात. चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. पुढील प्रश्न, पुल्लिंगी शब्द कोणता असं विचारलं होतं तुम्हाला? वरण, भात, आमटी, भाकरी. तर पुल्लिंगी नामे कसं ओळखायचं आपल्याला? तो या सर्वनामाने आपण पुल्लिंगी नामे ओळखतो. मग पहा, वरणला आपण तो वरण म्हणतो का? नाही, ते वरण म्हणतो. भातला तो भात म्हणतो का? हो, अगदी बरोबर आहे, तो भात म्हणतो. ती आमटी, ती भाकरी, म्हणजेच भात हेच उत्तर अगदी बरोबर आहे. यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा, अक्षरे जोडून तुम्हाला शब्द अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. दा फु स ली, पहा सदा फुली, पहिला पर्याय बरोबर आहे, एक नंबरचा पर्याय. तर आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर पहा, ढग, मेघ, तारा का गगन? तर पहा, अगदी गोंधळून जाणारा प्रश्न आहे हा. आकाशचा समानार्थी शब्द विद्यार्थ्यांनो गगन येतं, चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. ढग, मेघ, घन हे आहेत वेगळे, हे एकत्रित समान शब्द आहेत, म्हणून इथे तुम्हाला काळजीपूर्वक इथे प्रश्न पर्याय शोधायचा होता. त्यानंतर पहा तेरावा प्रश्न, जसे दुर्वाची जोडी तसे लाकडाची काय जोडी येत नाही तर जोडी असते. तर पहा, आपल्याला समूह शब्द विचारलेला आहे. लाकडाची काय असते? ओंडका, मोळी, पेंढी का कठीण? लाकडाची मोळी असते. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पहा चौदा प्रश्न, मऊ या शब्दाचा उलट अर्थी शब्द कोणता? उलट अर्थी म्हणजे विरुद्धार्थी शब्द आपल्याला विचारला आहे. मोठे, मुलायम, गाडी का कठीण? तर मऊचा विरुद्धार्थी शब्द आहे कठीण. चार नंबरचा पर्याय बरोबर होतं. पंधरावा प्रश्न, पुस्तकांचा संच तसे विमानांचा, पुस्तकांचा संच समूह शब्द दिलेला आहे, मग विमानांचा काय असतो? ताफा. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे. सिंहाच्या पिलाला काय म्हणतात? पाडस, पिल्लू, छावा का बछडा? सिंहाच्या पिलाला छावा म्हणतात. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा, खालपैकी उद्गारवाचक चिन्ह विचारले आपल्याला. प्रश्नचिन्ह हे तर उद्गार चिन्ह, अर्धविराम आणि दुहेरी अवतरण. मग पहा, आपल्याला दोन नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा, पुढीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. दररोज शुद्ध रीतीने कुठे लिहिलेला आहे? दोन नंबरच्या पर्यायामध्ये. दोन नंबरचा पर्याय हे बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. ऋतूंचा राजा कोण? वर्षा, शिशिर, ग्रीष्म का वसंत? तर ऋतूंचा राजा असतो वसंत. चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पहा पुढे प्रश्न, क्षमा मागणे या वाक्याचा अर्थ कोणता? माफी मागणे, माफ करणे, मदत करणे का होकार देणे? तर क्षमा मागण्याचा अर्थ होतो माफी मागणे. एक नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतो. ज्याने ज्यांनी एक नंबरच्या पर्यायाला गोल करायचं त्यांचं उत्तर हे बरोबर आहे. एक एकविसावा प्रश्न, भाजीपाला या शब्दातील पहिले आणि दुसऱ्या अक्षरापासून कोणता शब्द तयार होईल? पहिलं भा, दुसरा आहे जी, भाजी हा शब्द तयार होईल. अगदी सोपा प्रश्न होता. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पहा, रामूचे आजोबा आजारी आहेत या वाक्यातील क्रियापद ओळखा. आपल्याला इथे क्रियापद विचारलंय. क्रियापद म्हणजे काय? क्रिया दर्शवणारा शब्द.
मग पहा, रामू हे तर नाम आहे, आहेत वाक्यातील क्रियापद कोणतं आहे? आहेत. दोन नंबरचा पर्याय बरोबर होतं विद्यार्थ्यांनो, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. तेविसावा प्रश्न, खालील पर्यायातील जोडशब्द नसलेला शब्द ओळखा. आपल्याला इथे नसलेलं सांगितलेलं होतं. घरदार, अदलाबदल, हवामान का वरण भात? तर पहा योग्य उत्तर आहे हवामान. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. चोवीसावा प्रश्न पहा, समोरील शब्दकोडे पूर्ण करा. आपल्याला पहा दोन्ही ते अर्थपूर्ण शब्द तयार करण्यासाठी आपल्याला योग्य अक्षर शोधायचं आहे. न य नयस्कार होतं का? नमस्कार हा शब्द इथे अर्थपूर्ण तयार होतो. म्हणजे म जर अक्षर आपण इथे लिहिलं तर नमस्कार आणि नमन हे दोन्हीही अर्थपूर्ण शब्द तिथे तयार होतात, म्हणून आपल्या तीन नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. पंचवीसावा प्रश्न, चले जाओ ही घोषणा कोणी दिली? तर पहा महात्मा गांधी, पंडित नेहरू, सुभाषचंद्र बोस का लोकमान्य टिळक? चले जाओ ही घोषणा महात्मा गांधी यांनी दिली. यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. तर पहा हा क्वेश्चन पेपर मला एका विद्यार्थ्यांनी पाठवलेला आहे. त्यानंतर पहा विभाग दोन गणित, गुण तुम्हाला आहेत पन्नास. Which of the following is a horizontal line? खालीलपैकी आडवी रेषा आपल्याला विचारले. मग पहा आडवी रेषा कोणत्या पर्यायात दिले? एक नंबरच्या पर्यायामध्ये दिली होती. हेच आहे तुमचं योग्य उत्तर. सव्वीसावा प्रश्नाचा पहिला पर्याय बरोबर आहे. सत्तावीसावा प्रश्न पहा, पंचेचाळीस वजा पंधरा बरोबर किती? पंचेचाळीस वजा पंधरा वजाबाकी तुम्हाला करायचे आहे. मग पहा किती येणार उत्तर? पाचातून पाच गेले शून्य, चारातून एक गेलं तीन, तीस उत्तर असणार आहे. चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पहा आता पुढील प्रश्न, अठ्ठावीसावा प्रश्न पहा विद्यार्थ्यांनो, Which of the following is a heaviest thing? खालीलपैकी कोणती जड वस्तू आहे पर्यायातून आपल्याला शोधायची आहे. पहा चावीचं चित्र दिलं आहे. पहा कोणतं वस्तू जड असणार आहे? लाकडाचा ओंडका म्हणजे लॉग. तीन नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. एकोणतीसावा प्रश्न पहा, What is the numerical form of the number eighty nine? Eighty nine पहा आपल्याला एटी नाईन हे लिह म्हणजे अंकामध्ये सांगायचं आहे. मग पहा कोणतं उत्तर बरोबर आहे? एक नंबरचा पर्याय. एटी नाईन म्हणजे काय? एकोणनव्वद. पुढील प्रश्न पहा, Which month is between Jyeshtha and Shravan? Marathi महिने आपल्याला दिलेत आणि त्या दोन्ही महिन्यांच्या मध्ये येणारा महिना आपल्याला सांगायचा आहे. ज्येष्ठ, आषाढ, श्रावण. मग कोणत्या महिन्यामध्ये येतो दोघांच्या? आषाढ. आषाढची करेक्ट स्पेलिंग आहे कुठे लिहिलं पहा तीन नंबरच्या पर्यायामध्ये. यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. एकतीसावा प्रश्न, Which of the following shape is a blackboard shape? ब्लॅकबोर्डचा shape, फळ्याचा आकार कोणता असतो हे आपल्याला सांगायचं आहे. चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. ब्लॅकबोर्डचा शेप हा स्क्वेअर किंवा रेक्टँगल असतो. त्यानंतर पहा बत्तीसावा प्रश्न, One hundred means how many? एक शतक म्हणजे किती? एक शतक म्हणजे किती असतं? शंभर. मग पहा शंभर कोणत्या पर्यायामध्ये दिलं आहे? चार नंबरच्या पर्यायामध्ये. यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. तेहतीसावा प्रश्न, How many rupees note is this? किती रुपयाचं नोट आहे हे? पहा आपल्याला चित्र पाहून सांगायचं आहे. पन्नास रुपयाची नोट आहे. मग पन रुपीज फिफ्टी पहा कुठे दिलेलं आहे? चार नंबरच्या पर्यायामध्ये.
त्यानंतर पहा चौतीसावा प्रश्न, eight into eight equal to how many? तर पहा एट इंटू एट किती होणार आहे? एटचं स्क्वेअर म्हणजे सिक्स्टी फोर. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. Which is the wrong option? खालपैकी चुकीचा पर्याय निवडायला सांगितलं तुम्हाला. साठ अधिक दहा बरोबर पहा पन्नास, सिक्स्टी प्लस टेन फिफ्टी येतं का? नाही, म्हणजे पहिल्याच पर्यायातील ऑप्शन हे रॉंग आहे. तरी देखील बाकीचे पर्याय आपण चेक करूयात. Six plus five eleven correct आहे. Thirty six plus thirty two, six plus two eight आणि three plus three six correct आहे. One plus zero one, two plus one three correct आहे. म्हणजे पहिल्याच पर्यायामध्ये रॉंग दिलेलं, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. छत्तीसावा प्रश्न, how many squares are in the given figures? आपल्याला स्क्वेअर्स काउंट करायला सांगितलं आहे. वन टू थ्री फोर आणि हा फाईव्ह, अशा प्रकारे फाईव्ह आहेत, पाच. मग फाईव्हची स्पेलिंग आहे चार नंबरच्या पर्यायामध्ये. त्यानंतर पहा, which of the following is the smallest number? Smallest number कोणता आहे? फाईव्ह टेन्स म्हणजे किती? Fifty. Four tens means forty. Nine units म्हणजे नाईन आणि एट टेन्स मीन एटी. मग पहा आपल्याला काय विचारलं? स्मॉलेस्ट, सर्वात लहान विचारलं होतं आपल्याला, म्हणून प्रश्न विचारताना काळजीपूर्वक वाचायचं तुम्हाला. तीन नंबरचा पर्याय बरोबर होतं, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. थर्टी एट नेक्स्ट क्वेश्चन पहा, जानेवारी फेब्रुवारी मार्च कोणतं इथे म्हणता येणार आहे? एप्रिल मे जून. क्रमाने तुम्हाला फक्त महिन्यांची नावे सांगायची होते. मग पहा कुठे आहे एप्रिल? चार नंबरच्या पर्यायामध्ये, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा, if one ball cost rupees four, एका बॉलची किंमत चार रुपये, find the cost of six such a balls. आपल्याला काय करायचं आहे? सहा बॉलची किंमत काढायची. एकाची किंमत चार, आपल्याला अनेकाची विचारले म्हणजे सहाची विचारले म्हणजे गुणाकार करायचे, चार सख चोवीस. मग पहा ट्वेंटी फोर कुठे दिलेलं आहे? तीन नंबरच्या पर्यायामध्ये. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं, हेच तुमचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न चाळीसावा, if there are five beads in a single string, स्ट्रिंगचा अर्थ काय? माळा. How many beads will be in the five such strings? एका माळेमध्ये पाच मणी आहेत. जर तुम्हाला नाही समजलं तर तुम्ही ट्रान्सलेशन पाहायचं आहे. एका माळेमध्ये पाच मणी, अशा पाच माळेत मिळून किती असणार आहेत? एकामध्ये पाच आणि पाचामध्ये किती? गुणाकार करायचे आहे, पाच पाच पंचवीस. मग पहा कुठे आहे? दोन नंबरच्या पर्यायामध्ये. याच पर्याय तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा, observe the following numbers and answer the questions. Numbers आपल्याला ऑब्झर्व करायचे आणि अँसर्स सांगायचे. How many times digit one has come in the above table? एक वरील अंकमालेमध्ये एक किती वेळा आलाय ते आपल्याला सांगायचं आहे. मग पहा एक कुठे आहे? एकदा, दोनदा. एक किती वेळा आलेला आहे? दोनदा आलेला आहे. मग पहा दोन कुठे लिहिलेला आहे? तीन नंबरच्या पर्यायामध्ये. या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. घाई गडबडीमध्ये चुकवायचं नाही, आपल्याला नीट काउंटिंग करायचं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा, how many total digits are there in the table? एकूण डिजिट्स किती आहेत ते सांगायचं तुम्हाला फक्त. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, अकरा आहेत. अकरा म्हणजेच इलेवन. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे. या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा, complete the following picture pattern. पिक्चरचं pattern तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. तर पहा इथे वन टू, आता इथे किती येणार आहेत? थ्री येणार आहेत. त्यानंतर पहा इथे फोर आहेत. तर इथे पहा अशा प्रकारे इथे एक एक ग्रुप बनवलेलं आहे सिक्स अशा प्रकारे, म्हणजे इन्क्रीजिंग ऑर्डरमध्ये ते ग्रुपिंग केलेलं आहे. मग वन, त्यानंतर टू, मग इथे किती येणार आहे? थ्री येणार आहे. थ्रीचा ग्रुप कुठे दिलेला आहे? तीन नंबरच्याच पर्यायामध्ये. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. पुढील प्रश्न, Shivani brought forty five beads. After making a chain ten beads were left in were left. Find out how many beads were woven in the chain. तिने एकूण पंचेचाळीस बीड्स आणले होते, त्यातील किती राहिले? तिनं चेन बनवून झाल्यावर दहा बीड्स शिल्लक राहिले. मग पंचेचाळीसमधून दहा हे आपल्याला कमी करायचे, मग किती राहतात? सॉरी, किती येतात? पस्तीस. म्हणजे तिनं माळेमध्ये किती ओवले आहेत? पस्तीस मणी ओवले आहेत, त्यामुळे दहा मणी शिल्लक राहिले. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. पंचेचाळीसावा प्रश्न पहा, How many less are the stars in the second box than the first box? First बॉक्सपेक्षा second बॉक्समध्ये किती स्टार्स, किती चांदण्या कमी आहेत ते सांगायचे. तर इथे पहा, इथे किती आहेत? सहा आणि इथे आहेत चार. किती न कमी आहेत? दोन न कमी, बाय टू. बाय टू पहा एक नंबरच्या पर्यायामध्ये आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. फाईव्ह टेन्स म्हणजे का किती असतं? फिफ्टी प्लस फाईव्ह युनिट्स म्हणजे फाईव्ह इक्वल टू किती होतं? Fifty five. Fifty five चार नंबरच्या पर्यायामध्ये दिले. हेच असणार आहे तुमचं योग्य उत्तर. नेक्स्ट पहा, Which is the correct descending order of the following number? आपल्याला डिसेंडिंग म्हणजे उतरता क्रम सांगायचं. उतरता क्रममध्ये मोठ्यापासून लहानापर्यंत आपल्याला संख्येची मांडणी करायची असते. Sixty eight, eighty eight, ninety eight. तर पहा, इन्क्रीजिंग ऑर्डर आहे, असेंडिंग ऑर्डर आहे, चढता क्रम. तर ninety eight, sixty eight, eighty eight. पहा, हे सिक्स्टी एट आहे, आपल्याला काळजीपूर्वक पाहायचं आहे. पहिला आकडा पाहून लगेच टिक नाही करायचं. त्यानंतर पहा, fifty six, fifty four, fifty one. तर पहा, हे आहे करेक्ट. फिफ्टी सिक्स मोठा, त्यापेक्षा लहान फिफ्टी फोर, त्यापेक्षा लहान fifty one. Forty five, forty seven, fifty four. पहा, हे काय आहे? इन्क्रीजिंग ऑर्डर म्हणजे असेंडिंग ऑर्डर आहे. आपल्याला विचारलं होतं डिसेंडिंग, म्हणजे तीन नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. हेच असणार आहे तुमचं योग्य उत्तर. Next, find an even number from the following numbers. खालील पर्यायातील समसंख्या. सम अगदी सोपा प्रश्न होता हा. कोणाला समसंख्या म्हणतो आपण? दिलेल्या संख्येतील एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा आणि आठ हे अंक असले तर त्यांना आपण सम म्हणजेच इवन नंबर्स म्हणतो. मग पहा, कोणत्या पर्यायातील अंकामध्ये टू आहे? फर्स्ट पर्यायामध्ये, म्हणजे यातील अंक कुठे आहे? इथे आहे, म्हणजे यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. नेक्स्ट पहा, How many times digit one comes in from one to hundred? एक ते शंभरमध्ये एक किती वेळा येतो? एक ते शंभरमध्ये एक हा एकवीस वेळा येतो. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे. शून्य अकरा वेळा, एक एकवीस आणि दोन ते नऊ संख्या वीस वेळा येतात. शेवटचा प्रश्न पहा, Thirty seven plus thirty two how many? Simply तुम्हाला ॲडिशन करायचं आहे. मग किती येणार आहे आन्सर पहा, Seven plus two nine, three plus three six, sixty nine. Sixty नाईनची correct spelling कुठे लिहिली आहे? तीन नंबरच्या पर्यायामध्ये. यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. तर अशा प्रकारे मराठी आणि गणित याचं पहा क्वेश्चन आन्सर्स आपण पाहिले आहेत. तर कुठल्या क्वेश्चनबद्दल तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. तर आता लगेचच आपण पेपर टू इंग्रजी आणि बुद्धिमत्ताचे देखील आन्सर्स पाहूयात.
तर पहा क्वेश्चन फर्स्ट, आर हे लहान लिपीतील कोणते? स्मॉल लेटरमधलं आपल्याला सांगायचं आहे, कॅपिटल आर आणि स्मॉल आर. सिम्पल क्वेश्चन होता. जर वीस बरोबर ट्वेंटी तर से सत्तर बरोबर किती? वीसची स्पेलिंग दिलेली आहे ट्वेंटी, मग सेवन्टीची स्पेलिंग कुठे दिलेली आहे करेक्ट? चार नंबरच्या पर्यायामध्ये. खालीलपैकी जंप घेणारी आकृती, जंप कोणत्या, अ, कोणत्या आकृतीमध्ये दाखवले जंप ॲक्शन? पहा दोन नंबरच्या पर्यायामध्ये, हे तर रन आहे, मग दोन नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. खालीलपैकी इंग्रजी अक्षरांची चुकीची जोडी कोणती? Capital B small B, capital Q small Q, capital E दिलाय का इथे? नाही. कॅपिटल एन स्मॉल एन म्हणजे इथे चुकलेलं आहे, दोन्ही स्मॉल दिलेले आहेत म्हणून यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. पाचवा प्रश्न पहा, सोबतच्या चित्रामध्ये बॉल किती आहे विचारलं आपल्याला. एक दोन तीन चार पाच सहा सात, सात म्हणजेच काय सेवन, चार नंबरचा पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं मुलांना. त्यानंतर पहा प्रश्न सहावा, प्रश्न सहावा पहा, थर्सडे आणि सॅटर्डे यांच्यामध्ये येणारा वार कोणता? थर्सडे, फ्रायडे आणि मग सॅटर्डे. तो मग फ्रायडे पहा कुठे दिलेला आहे, एक नंबरच्या पर्यायामध्ये. पुढील प्रश्न, भावाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? भावाला ब्रदर म्हणतात. ब्रदरची स्पेलिंग आहे चार नंबरच्या पर्यायामध्ये. पुढील प्रश्न, टॉक या शब्दाशी यमक जुळणारा म्हणजेच काय? यमकचा अर्थ काय? रायमिंग वर्ड, रायमिंग वर्ड सांगायचं तुम्हाला. मग पहा कुठे आहे? स्पीक, स्टॉप, वॉक का पीक? टॉक, वॉक हे आहेत करेक्ट रायमिंग पेअर. नववा प्रश्न, खालपैकी ट्रायंगलचा आकार कोणता? हे तर सर्कल आहे. स्क्वेअर, ट्रायंगल, रेक्टँगल, ट्रायंगल आहे तीन नंबरच्या पर्यायामध्ये, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. दहावा प्रश्न, सोबत दिलेल्या चित्रावरून कोडे पूर्ण करा. तर पहा ते चित्र दिलेलं आपल्याला के I T E येणार आहे इथे आणि इयर, इयर म्हणजे कान, काईट म्हणजे पतंग, इयर म्हणजे कान. अशा प्रकारे जर आपण ई लेटर इथे लिहिलं तर दोन्हीही मिनिंगफुल वर्ड इथे तयार होतात. दोन नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, प्रश्न अकरावा पहा, झाडांच्या पानांचा रंग कोणता असतो? ग्रीन, येल्लो, रेड का ब्ल्यू? झाडांच्या पानांचा रंग ग्रीन असतो. एक नंबरच्या पर्यायाला गोल करायचं, हिरवा, ग्रीनचा अर्थ हिरवा. प्रश्न बारावा, बटाटा या फळभाजीचे इंग्रजी स्पेलिंग पर्यायातून निवडा. बटाट्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतो आपण? पोटॅटो. याची स्पेलिंग काय? P O T A T O, P O T A T O. एक नंबरच्या पर्यायामध्ये करेक्ट स्पेलिंग दिलेली आहे. त्यानंतर पहा, हत्ती मोठा म्हणजे बिग असतो, तर मुंगी केवढी असते? मुंगी स्मॉल असते. बिगचा अपोजिट स्मॉल, दोन नंबरच्या पर्यायामध्ये दिलेला आहे. त्यानंतर पहा, खा, अं, पुढील बाण कोणती दिशा दर्शवतो? तर पहा बाण कुठे जातोय? डाऊनवर्डमध्ये. अप, डाऊन, लेफ्ट का राईट? डाऊन, डाऊन दिशा दर्शवतो, म्हणून आपल्याला दोन नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा, खालपैकी सर्वात जास्त अक्षरे असणारा शब्द कोणता? कोणत्या शब्दामध्ये जास्त लेटर्स आले ते आपल्याला सांगायचं आहे. जोकरमध्ये फाईव्ह लेटर्स आलेत, जॅकेटमध्ये पहा सिक्स लेटर, इथे फोर आणि इथे थ्री, तर आपल्याला लगेचच कळतं दोन नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. सोळावा प्रश्न, इनचा विरोधार्थी शब्द कोणता?
तर पहा इनचा विरोधार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. इनचा अपोजिट आहे आउट. पुढील प्रश्न, कोणत्या शब्दामध्ये टी हे अक्षर नाही? पहा टी कुठे दिसत नाही आपल्याला ते सांगायचं आहे. तीन नंबरच्या पर्यायामध्ये यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. अठरावा प्रश्न, चित्रातील मुले कोणता खेळ खेळत आहेत? तर पहा कोणता खेळ खेळत आहेत ते पहा, ते काय दिसते आपल्याला? क्रिकेट खेळतात, फुटबॉल, टेनिस का हॉकी? तर हे आहे हॉकी. चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, बांगड्याचा आकार कसा असतो? सर्कल, ट्रायंगल, स्टार का स्क्वेअर? तर सर्कल. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे. माणसाला किती कान असतात? वन, टू, फोर का थ्री? तर टू. सोबतच्या चित्राचे इंग्रजी नाव पर्यायातून शोधा. तर पहा कोणाचं चित्र दिसतंय आपल्याला? पोलिसांचं. मग पहा पोलीसची स्पेलिंग ड्रायव्हर, डॉक्टर, टीचर का पोलीस? चार नंबरच्या पर्यायामध्ये दिलेली आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. पुढील प्रश्न, वर्षातील चौथा महिना कोणता? जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. अगदी सिंपल क्वेश्चन होते विद्यार्थ्यांनो. तेविसावा प्रश्न, रात्री झोपताना सर्वांना कोणते अभिवादन कराल? Good evening, good morning, good night का गुड डे? झोपताना आपण गुड नाईट म्हणून तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. घोडा या प्राण्याची इंग्रजी स्पेलिंग शोधा. हॉर्स, घोड्याला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? Horse, H O R S E. पहा करेक्ट स्पेलिंग कुठे दिलेलं आहे? तीन नंबरच्या पर्यायामध्ये. म्हणून स्पेलिंगकडे आपल्याला काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा पुढील चित्र पहा व नाव सांगा. पहा हे चित्र कशाचं दिसतंय आपल्याला? पहा गाजर आहे, वांगा आहे, बटाटा आहे, म्हणजे काय आहेत हे? भाज्या म्हणजेच व्हेजिटेबल्स. फ्रुट्स आहेत का हे? नाही. फ्लावर्स नाही. कॅरोट फक्त आहे का? नाही. सगळे मिळून व्हेजिटेबल म्हणतो आपण. म्हणून तीन नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं तुम्हाला. अशा प्रकारे इंग्रजीचे प्रश्न झाले आहेत. आता आपण पाहूयात बुद्धिमत्तेचे प्रश्न. तर थोडंसं फास्टच घेत आहे विद्यार्थ्यांनो, कारण आपल्याला आपण इथे फक्त सोल्युशन पाहतोय. त्यानंतर पहा विभाग दोन बुद्धिमत्ता चाचणी गु-, बुद्धिमत्ता चाचणी गुण आहेत पन्नास. तर इथे पहा अक्षरमाला दिले तुम्हाला, पाच पाचचा ग्रुपिंग केलं असतं. हे आहे उजव्या हाताकडून उजवीकडे, डाव्या हाताकडून डावीकडे. प्रश्न सव्वीसावा, वरील अक्षरमालेत जी नंतर कोणते अक्षर येईल? जी नंतर कोणते पहा अक्षर येणार आहे? जी नंतर येणार आहे एच आहे. एफ, एच, टी का के? एच. के पासून टी पर्यंत एकूण किती अक्षरे आहेत? आपल्याला के पासून टी पर्यंत म्हणजे के आणि टी हे दोन्ही काउंटिंग करायचे मुलांना तुम्हाला. के पासून टी पर्यंत पहा हे पाच आणि हे पाच म्हणजे किती झाले? एकूण दहा अक्षरे आहेत. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. याच पर्याय तुम्हाला गोल करायचं होतं. आता संख्या मला दिल्या तुम्हाला, ते पाहून प्रश्नांची उत्तरे द्यायचे आहेत. तर पहा वरील संख्या मालिकेत मधोमध कोणती संख्या आहे? मधोमध म्हणलेलं आहे आपल्याला. मग पहा आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही बाजूला सेम जे काही नंबर्स आहेत ते आपल्याला सोडायचे आहेत. मग पहा मध्यभागी कोणती संख्या येते? फिफ्टी फाईव्ह म्हणजे पंचावन्न. पंचावन्न पहा कुठे दिलेलं आहे? दोन नंबरच्या पर्यायामध्ये. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. पुढील प्रश्न, संख्या मालिकेत सर्वात मोठी संख्या कोणती? पहा सर्वात मोठी संख्या कोणती आहे संख्या मालिकेमध्ये? सिक्स्टी वन, एकसष्ट. पहा बाकीचे सगळे लहान आहेत. मग अठ्ठेचाळीस, एकसष्ट, एकोणपन्नास का पंधरा? एकसष्ट. दोन नंबरचा पर्याय बरोबर होतं.
पुढील प्रश्न, या अक्षर मालिकेत कोणते अक्षर दोन वेळा आले नाही? नाही असं म्हणलंय आपल्याला. अ पहा आता किती वेळा आला, अ पाहूयात, दोन वेळा आलेला आहे. क दोन वेळा आलेला आहे. र पहा, र देखील दोन वेळा आलेला आहे, परंतु द पहा एकदाच आलेला आहे. म्हणजे द या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे, चार नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं. हेच होतं तुमचं योग्य उत्तर. त्यानंतर पहा, खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या व आकृती शोधून ओळखून पर्याय निवडा म्हणलेले आहे. अकरा, एकवीस, एकतीस. अकरामध्ये दहा मिळवलं एकवीस आलं, एकवीस आणि दहा एकतीस, एकतीस आणि दहा एक्केचाळीस. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. आता आपल्याला आकृती पाण्यावर धरल्यास पाण्यातील प्रतिमा सांगायची तुम्हाला. मग पहा पाण्यामध्ये काय होणार आहे, वरचा भाग खाली जातो, खालचा भाग हा वर जातो. मग पहा आपल्याला पर्याय ऑप्शन एलिमिनेशन करायचं आहे. नाईन ॲज it दिसणार आहे का पाण्यामध्ये? नाही. नाईन पहा अशा प्रकारे दिसणार आहे का? नाही. सिक्स होणार नाही. पहिलं पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. आता विचारलेलं आरशासमोर, आरशामध्ये काय होतं विद्यार्थ्यांनो, जवळचा भाग हा जवळच राहतो, उलट अशी प्रतिमा होत नाही, म्हणून दोन्ही पर्याय कॅन्सल झाले. आता या दोन्हीमध्ये आपल्याला चेक करायचं आहे. आरशामध्ये ॲज it दिसणार आहे का? नाही, हे देखील कॅन्सल, म्हणजे चार नंबरचाच पर्याय बरोबर आहे. आरशामध्ये जवळचा भाग जवळ आणि लांबचा भाग हा लांब जात असतो. त्यानंतर पहा गटात न बसणारा शब्द ओळखा म्हणलेले नाक, कान, डोळे, घसा. तर पहा नाक, कान, डोळे हे काय ज्ञानेंद्रिये, म्हणून आपल्याला घसा हे इथे वेगळा आहे, या गटामध्ये बसत नाही, याला स्टिक करायचं आहे. पस्तीसावा प्रश्न, एक दोरी चार ठिकाणी कापली तर त्याचे तुकडे किती होतील? तुम्ही जितक्या ठिकाणी कापता त्याच्यापेक्षा एक जास्त तुकडे तिथे होणार आहे. म्हणजे चार काप, काप चार तर तुकडे किती होणार आहेत? पाच. पहा पाच कुठे आहे? दोन नंबरच्या पर्यायामध्ये. जितके तुम्ही काप घेता त्यामध्ये आपल्याला फक्त एक एक्स्ट्रा घ्यायचा आहे, आन्सर आपलं येतं. छत्तीसावा प्रश्न, एका ओळीत तेवीस मुले उभी आहेत तर मधल्या मुलांचा क्रमांक कितवा? तर पहा एका रांगेमध्ये किती म्हणले? तेवीस मुले आणि मध्यभागी असलेल्याचा क्रमांक सांगायचा आहे. मग काय करायचं तुम्हाला? तेवीस अधिक एक भागिले दोन, चोवीस भागिले दोन किती येणार आहे? बारा. बे एक बे, बे दोन चार. बारावा क्रमांकाचा जो काही मुलगा आहे तो मध्यभागी आहे, म्हणजे त्याच्या पुढेही अकरा आणि मागेही अकरा मुले आहेत. अकरा दोन्ही बावीस आणि तो एक तेवीस, अशा प्रकारे आपलं उत्तर आहे बारा. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा तंतोतंत आकृती निवडायची, अगदी सोपा प्रश्न असतो हा. पहा तंतोतंत डोळे डोळे पाहायचे तुम्हाला, हे कॅन्सल होतं. तर पहा हे फेस पहा, इथे सॅड दिसतोय, इथे देखील वेगळा आहे. चार नंबरचाच पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा आता पुढील प्रश्न, तर काही थोडे प्रश्न राहिलेत आता. अडतीसावा प्रश्न, खालील गटातील चुकीचे पद ओळखा. तर आता आपल्याला चुकीचं पद ओळखायचं आहे, म्हणजे तीन जे काही ऑप्शन असणार आहेत ते एका कोणत्या तरी कॅटेगरीमध्ये येतात आणि एक असणार आहे वेगळं. जानेवारी, गुरुवारी, एप्रिल, मार्च. तर पहा अगदी सोपा प्रश्न आहे, हे सगळे महिन्यांचे नाव आहे, तर हे वारांचं नाव म्हणून यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. एकोणचाळीसावा प्रश्न, विशाल उगवते सूर्याकडे तोंड करून उभा आहे.
दिशावर आधारित प्रश्न आहे. दिशाचा आलेख आपल्याला लगेचच काढून घ्यायचा आहे. पश्चिम, पूर्व, उत्तर, दक्षिण. उगवते सूर्याकडे तोंड करून उभा आहे म्हणजे पूर्वेकडे त्याचं तोंड आहे, तर त्याच्या उजव्या हाताची दिशा कोणती? ज्या दिशेला आपण तोंड करून उभा असतो आपला उजवा हात हा काय जातो घड्याळाच्या दिशेमध्ये, तर डावा हात विरुद्ध दिशेमध्ये जातो. मग हा उजवा विचारला आपला, म्हणजे उजवा हात कोणत्या दिशेला असणार आहे? दक्षिण. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा चाळीस ते एक्केचाळीस साठी सूचना दिली तुम्हाला, खाली आकृतीचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे लिहा. आता वेन आकृतीवर आधारित प्रश्न आहेत. फक्त त्रिकोणामध्ये कोणता अंक आहे? फक्त त्रिकोणामध्ये पहा नऊ, नऊ हा अंक फक्त त्रिकोणामध्ये येतो. फक्त चौकोनामध्ये किती अंक आहेत हे विचारलं आपल्याला, कोणता अंक नाही विचारलं, किती अंक. मग पहा फक्त चौकोनामध्ये चार आणि तीन हे दोन अंक आहेत. मग पहा दोन कुठे दिलेले आहे? दोन नंबरच्या पर्यायामध्ये, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा समसंबंधावर आधारित प्रश्न तो आहे. आता पक्ष्यांचा किलबिलाट पाण्याचा काय? पक्ष्यांचा किलबिलाट तर पाण्याचा काय? तो खडखडाट, खळखळाट, गडगडाट, खणखणाट, तर पाण्याचा खळखळाट असतो. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. अशा प्रकारे हे तुम्हाला प्रश्न सोडवायचे आहेत. त्रेचाळीसावा प्रश्न, खालील प्रश्नात प्रश्नाच्या जागी क्रमाने कोणती आकृती येईल असं विचारले तुम्हाला. तर पहा इथे तीन उभे रेषा होते छोटे, आता चार इथे आहेत पाच, मग आता किती येणार? सहा. सहा पहा कुठे दिलेत? एक दोन तीन चार पाच सहा. बारकाईनं पाहायचं, हे दोन तर येणार आहेत. या दोन्हीमध्ये तुम्हाला नीट चेक करून आपला आन्सर टेक करायचं, टिक करायचं होतं, गोल करायचं होतं. त्यानंतर पहा गटाशी जुळणारं पद ओळखा म्हणले. चार सोळा बत्तीस छत्तीस, चारच्या पाड्यातील अंक आहेत हे. मग पहा चार दोन्ही आठ, आठच्या पाड्यामध्ये येतं, चारच्या पाड्यामध्ये आठ येतं, दहा येत नाही, तीस येत नाही, एकेचाळीस देखील येत नाही. म्हणजे आपल्याला कोणत्या पर्यायाला टिक करायचं आहे? एक नंबरच्या पर्यायाला टिक करायचं आहे. तेच आहे गटाशी जुळणारं. एक तारखेला रविवार होता तर पुढील रविवार कोणत्या तारखेस येईल? तर पहा पुढचा वार आपण कसा ऍड करतो? एक तारखेला रविवार होता तर पुढचा दिवस किती दिवसांनी येतो? सात दिवसांनी, कारण एक आठवडा सात दिवसाचा असतो. आठ तारखेला एक आठ पंधरा बावीस एकोणतीस, म्हणून आपल्याला एक नंबरच्या पर्यायाला गोल करायचा आहे. क्रम ओळखणे यावर आधारित प्रश्न आहे. पाच दहा पंधरा वीस, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. गाव, तालुका, जिल्हा, जिल्ह्यानंतर काय येणार आहे? देश, राज्य, खंड का आशिया, राज्य येणार आहे. जिल्ह्यानंतर राज्य, राज्यानंतर देश येतं, देश नंतर खंड येतं. त्यानंतर पहा हिवाळ्याला पावसाळा, नावात बदल आधारित प्रश्न आहे. पावसाळ्याला उन्हाळा, उन्हाळ्याला हिवाळा. तर पाऊस कोणत्या ऋतूमध्ये पडेल? आपल्याला विचारलं पाऊस कोणत्या ऋतूत पाऊस पडतो? पावसाळ्यामध्ये पडून पावसाळ्याला त्यांनी काय नाव बदल केलेलं आहे? उन्हाळा म्हणलेलं आहे. म्हणजे उन्हाळा या पर्यायाला तुम्हाला टिक करायचं होतं. हेच असणार आहे तुमचं योग्य उत्तर. गटात न बसणारी संख्या सांगायची नऊ, बारा, सोळा, अठरा.
तर पहा आता इथे पहा तीन ना भाग तीनच्या पाड्यामध्ये नऊ आहे, बारा आहे, अठरा आहे, परंतु सोळा तीनच्या पाड्यामध्ये येत नाही, म्हणून याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. शेवटचा प्रश्न पाहता, तुमच्या वर्गात शिक्षक नसताना तुम्ही काय कराल? दंगामस्ती कराल, घरी निघून जाल, वर्गात एकमेकांशी भांडणे कराल का अभ्यास कराल? तर आपण काय केलं पाहिजे? अभ्यास केला पाहिजे. चार नंबरचा पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांना आपण आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दुसरी पेपर वन मराठी आणि गणित आणि पेपर टू इंग्रजी आणि बुद्धिमत्ता या दोन्हीचे क्वेश्चन आन्सर्स आपण पाहिलेत या लाईव्ह व्हिडिओमध्ये. तर आता पुढील लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरीच्या पेपरचं पेपर सोल्युशन करणार आहोत विद्यार्थ्यांनो, म्हणून तुम्ही देखील जास्तीत जास्त या लाईव्ह व्हिडिओमध्ये जॉईन व्हायचं आहे, व्हिडिओला शेअर करायचं आहे आणि जर मी तुम्हाला शिकवलेलं समजलं असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आणखीन एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.